हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे रेसिपी आहे कळवंताचं लोणचं. हे कळवंत आहे, हे आमच्या वावरातले इनबाईच्या वावरातले आहे कळ कळवंत. त्यांनी दिलेले होते एखादी किलो कळवंत. हे मी हो याचे अर्धाले काप करून घेतलेले आहे आणि दोन तास पाण्यात घालून ठेवले होते मी हे कळवंत. तर तुम्हाला आता ही रेसिपी करून दाखवते. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब आणि एक लाईक करा. इथे मी कढई मांडलेली आहे. आता इथे मी कढई मांडलेली आहे. इथे मी दोन चम्मच जिरा घेतलेला आहे, चार ते पाच मिरे आहे, चार ते पाच लवंग आहे, हे यामध्ये टाकणार आहे. थोडं हलकंसं भाजून घ्यायचं. एक चम्मच मेथीदाणा आहे आणि एक चम्मच धने आहे आणि एक चम्मच हे सोप आहे. हे सर्व थोडंसं भाजून घ्यायचं आपल्याला. आता हे आपलं भाजून झालेलं आहे. आता मी हे काढून घेत आहे. आता ह्या कढईमध्ये मी हे कळवंत टाकणार आहे शिजण्यासाठी. थोडे कळवंत मी पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे आणि दहा मिनटं फक्त मी शिजवून शिजवून घेणार आहे. कळवंताच्या मी बिया नाही काढलेल्या आहे. बिया काढल्या तर ते वेगळंच लागते खायला, कळ कारण याच्या बिया नाजूक असते. बिया सकटच कर करवंत कापून घ्यायचे आपल्याला. आणि आता हे या पाण्यामध्ये शिजू द्यायचे आहे. तिथपर्यंत मी आता हा पावडर करून घेते. आता हे आपले कळवंत शिजलेले आहे. आता इथे मी सात चम्मच लाल मिरची पावडर घेतलेला आहे, चार चम्मच हळदी हळदी पावडर आहे आणि मीठ कमसे कम सव्वाशे ग्राम आहे यामध्ये. हे सगळं यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि ही राईची डाळ आहे, ही पण यातमध्येच टाकायची आहे. आणि थोडा हिंग घालणार आहे मी टिकाऊसाठी, हा हिंग. आणि आता हा अर्धा किलो गूळ आहे, पाचशे ग्राम हा गूळ टाकायचा यामध्ये. मी तेल नाही टाकणार आहे यामध्ये. लोक तेल टाकता तुम्ही, तुम्हाला आव वाटत असेल तुम्ही तेल टाकू शकता, नाही तर स्किप करू शकता. तेल टाकता येते या लोणच्यामध्ये, पण मी नाही टाकणार आहे. बिना तेलाचंच लोणचं टाकणार आहे हे. आणि आता सात ते आठ लसूण कळ्या यामध्ये टाकून द्यायच्या म्हणजे. आणि हे मसाले तुम्हाला जे दाखवले होते हे मसाले यामध्ये टाकायचे, भाजून बारीक केलेले आहे. याला छान चमच्याने फिरवून घ्यायचं. आता गूळ तुम्हाला असं वाटत असेल खूप मोठा मोठा टाकला, हा आपोआप विळत असते यामध्ये गूळ. जसं जसं लोणचं मुर मुरल्या जाईल तसं तसं हा गूळ विळत. आता हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे कळवंताचं. छान असे रंगीबेरंगी कळवंत होती माझ्याकडे, तुम्हाला सांगितलंच आहे. आता लोणचं छान तयार झालेलं आहे. मी या लोणच्याला आता दोन तास असंच ठेवणार आहे बरणीत भरण्यासाठी. थंड होऊ देणार आहे मी पहिले, नंतर थंड झाल्यानंतर मी बरणीमध्ये टाकणार आहे. तर तुम्हाला अगर माझी लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.